जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar.
राजकारणावर बोलायचा आपला आजचा विषय नाही, पण पडळकर सारखे लोक असं काहीच्या काही बोलून जर राज्यात अशांतता निर्माण करत असतील तर आपण बोलायलाच पाहिजे. आपण आपल्याला कोण आपल्याला कोण्या नेत्या फेत्याचं काही घेणं नाही. पडळकर कोण्या मतदारसंघात चोऱ्या करतो आणि कुठं उभा आहे, कोणत्या खात्याचं माल खातो हे मला काही माहीत नाही. आणि जयंत पाटील काही माही वाई नाही, माही वाई का तो? जयंत जयंत पाटील मुख्य खोड्या करत असेल हे मान्य आहे, पण असं बोलून अशांतता निर्माण, हे माग ते आपलं काय जितेंद्र आव्हाड चांगला माणूस आहे, माझ्या जातीचा नाही, पण खरं बोलणारा वाटतो मला. त्याला पण हे पडळकर काहीचे काही बोललो होतं. हे असं विनाकारण म्हणजे का असं बोलतो का बाबा? तुझी कटिंग वाढली का जास्त? तू कटिंग कटिंग जर तुझी कटिंग वाढली असेल तर केस कमी करून पाय ना. तू संजय दत्त सारखे तू संजय दत्त सारखे केस वाढवून जर अमरीश पुरी सारखा धाक दाखवत असेल महाराष्ट्राला तर हे खपून थोडे घेतील लोक. आणि आम्हाला काही भीती नाही. मी खरं बोलायला लागलो, खरं बोलत असेल तर गुन्हा, म्हणजे जर ही गुन्हा असेल तर गुन्हा दाखल करा, नाही तर तुमचे चमचे भिडून आमच्या बोकंडीत बसवा. हे चांगलं वागणं वाईट वागणं ह्यो खानदानीचा गुण असतो महाराज. जर एखाद्या चोट्ट्या खानदानीतलं असलं ना तर ते I S होय, राजकारणच नाही, I S हो, I P S हो, ते म्हणजे ऑफिसमधल्या लोकांचे पेनच चोरल, पेनच चोरल, दुसरं काहीच नाही. म्हणजे ते पडिले वळण इंद्रिय सकळा, भाव तो निराळा नाही तुझा. आणि हे जर एखादा मारक्या खानदानीतला असेल तर ते चपराशा संघ उस्ते घेईल, लिपिका संघ मारामाऱ्या करल, कोणाला ढोसा आणल, ते एसटीत चांगलं बसणार नाही, ते असे खुंबे आणल, ते सरकं बसणार नाही, कारण ते दोष खानदानीचा गुण आहे तो. आणि राजकारणात उभे राहणारे निवडून येणारे तुमच्या भल्यासाठी राहत नाही. दुकानात गिराईक कशासाठी जातं? तिथला माल चांगले आणण्यासाठी. ते म्हणतं का चला आता दुकानदाराला नफा देऊन येऊ, हे माल चांगला आणायला तर ते नफा कमवायला बसतं. हे राजकारणातले लोक काय आहे, माल लगाव माल मिलेगा, पाच कोटी लगाव पाचशे कोटी कमाव, एवढाच धंदा यायचा. हे फक्त आपण निवडून देताना एक गोष्ट ध्यानात धरायला पाहिजेत, बेमान सगळेच असतात, पण कोणता वीस टक्के असतो, कोणता पन्नास टक्के असतो, कोणता साठ टक्के असतो, कोणता शंभर टक्के असतो. तर आपण वीस टक्के वाल्या बेमानाला निवडून द्यायला पाहिजेत असं मत आहे.
मी मी गाणं केलं, जर या देशाची सगळी वाट लावली असेल तर नेते आणि अधिकारी, म्हणजे भ्रष्ट कर्मचारी, अधिकारी आणि नेते. मी एक ते गाणं केलं होतं, हम्म देशाला लुटलं सार अधिकारी आणि नेत्यानं, देशाला लुटलं सार अधिकारी आणि नेत्यानं. मी दुसरं एक गाणं केलं होतं की हे जे नेते आहेत, एक जन्म विमानानं फिरतात, पण दुसरा जन्म यायचा नरकात गेल्याशिवाय राहत नाही. ते राजकारणावर बोलायचा विषय नाही, पण आमच्या श्रीकृष्ण भगवंताला गंगा भीष्मासारखं मुकर आहे ना, पण चालत नाही. ते लगेच देव म्हण देव आमचे श्रीकृष्ण भगवंत काय म्हणतात, मी डायरेक्टर आहे, मी डायरेक्टर आहे, जीवन एक पिक्चर आहे, तू हिरो आहे, तू प्रत्येक रोल केला पाहिजे. जर हिरो नाचलाच नाही तर डायरेक्टरला ऍक्टिंग केली नाही तर डायरेक्टरला राग येतो ना. तो ऍक्शन म्हणतो ना आपण मुख्यच, तो ऍक्शन म्हणतो ना आपण मुख्य, असं जमत नाही. आपण बोलायलाच पाहिजे चुकीच्या ठिकाणी, मग ते पुढं काय हो, बाहेर खायचं तर आत खाऊ. मी तर भीतच नाही, अर्धा डझन माणसं आहे घरात, पोराला सांगेले चार पोर आहे, भाऊ मजबूत आहे सनी देओल सारखा, आपण मोकाटच आहे, आपण बोलायला भीत नाही. त्याचा एका नेत्याच्या पीएचा फोन आला, म्हणे बुवा तू राजकारणावर तुम्ही लय राजे बोलता म्हणे कुणीकडच्या कुणीकडं. आणि म्हणलं आता, आणि पुन्हा आता एकाचा फोन आला की बोलू नका, आणि शंभर म्हणायचे कॉल आले की तुम्ही नेत्यावर एखादं गाणं करा. मग आता आता गाणे वावरात आम्हाला ढोरामागं काही काम नसतंय, मग बसले आपले, संगीताची आवड आहे, बापानं शब्द ठास साठात ठासून भरेले, मग बोल आपण लिहायचं काहीतरी. मी एक गाणं केलं होतं राजकारणावर नेत्यावर, तर त्याचं मोठं मोठं चाललं आमच्या भागात ते, आणि म्हणा लावतात मला ते, हम्म कमी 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 खत देशाला नेत्या, यम तुला ओढून नेत्या, कमी खत देशाला नेत्या, यम तुला ओढून नेत्या, म्हणे अटॅक आला, ऍक्सिडेंट झाला, अरे यमाचे हे सारे बहाने. कमी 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 खत देशाला नेत्या, यम तुला ओढून नेत्या, कमी खत देशाला नेत्या. आता हे आणि जीवाची जीवावर मी नेहमीच सांगतो की कृपा होत नाही. साधं सरपंच जर ज्याला ग्रामपंचायत लुटायसाठी उभं राहायचं, ते माणसं मरायची वाट पाहतं गावातले की कोणता मेला. आणि माणूस मेला की त्या मरणाऱ्याच्या वावरातले लाकडं आणल, त्याच्या सरणाल गव गवड्या लावल, <clears throat> तेरा दिवस त्याच्या घरीच पडून राहील. आणि मग ग्रामपंचायतचा अर्ज भरला की मग म्हणतंय तुमची म्हातारी मेल तिथे तेरा दिवस मी तुमच्याच घरी होतो, घरी गेलोच नाही बुवा. नालाय का म्हातारं जरी जित्त होतं तरी त्याला तो मूत पिऊन शिव्या दिल्या. हा, तो आता पहिल्या सरपंचानं घरकुलाचे त्याच्याकडून पंधरा हजार खाल्ले आणि आता तुला लय पुळका आला का त्याचा? तुला लय पुळका आला का? ह्या लोकांना गोष्टी ध्यानात घेतल्या पाहिजे की हे माणूस मेल्यावर घरी काऊन यायला लागलं तीनदा तीनदा, याला काय तकलीफ आहे बुवा, याचा लय जीव होता का, यानं काही येठण दिलतं का, कधी वखर दिलता का, काही ट्रॅक्टर घेऊन आलता का तू त्याच्या वावरात फुकट? हा, मग तुला एवढी काळजी कशासाठी? भाऊबंदाच्या आधी हजर, भावकीचं तू कामच पडू दे नाही लागला त्याला. अरे हे सगळे जीवाची जी- आम्ही अध्यात्मात वाचून बसलो बाबा, जीवाची जीवावर कृपा होत नाही. माणूस कसा असला पाहिजे? संयमी. राजकारणात माणूस असला पाहिजे. आता आमच्या जिल्ह्याचे खासदार आहे प्रतापराव जाधव, बिचारा तीनदा आमदार झाला, पंधरा वर्षे पंधरा वर्षे खासदार आणि आता कॅबिनेट मंत्री आहे, पण कधीच कोण आलं तोंड टाकून कधीच कोणाला तोंड टाकून बोललं नाही. घरी गेला लोकांना पाहिजेत काय, घरी गेला तुमचं इज्जतीनं ती माऊली पण आमच्या खासदार साहेबाची बायको कोणाला बिनच्या असं जाऊ देत नाही, ते मुलगा पण ऋषी भाऊ. हे लोकांना पाहिजेत काय? आता विरोधक म्हणतात खासदारला चिकट आहे प्रतापराव. अहो आता ते शेतकऱ्याचं लेकरू म्हणल्यावर त्याला एक रुपया गाडीच्या चाका एवढा दिसणारच ना, त्याच्यात काय शंका आहे का? शेतकऱ्याच्या लेकराला शेतकऱ्याच्या लेकराला एक रुपया गाडीचा चाका एवढा दिसतो, कारण तो त्या परिस्थितीतून आलेला असतो. दोन दोन वृत्तीचे लोक या जगात, पैसा आल्यावर माजणारे आणि पैसा आल्यावर शांत होणारे. तर पैसा आल्यावर शांत होणारा, ते राजकारण असो, दुकानदारी असो, सामाजिक जीवन असो, अध्यात्म असो, तो प्रगती करणारच. कारण श्रीकृष्ण भगवंतानं कशाची पूजा सांगितली गीतेत? वारंवार काय सांगितलं की संयम. देवाला विचारलं की तुम्हाला माणूस कसा आवडतो, तर ते देवाने एकच उत्तर दिलं की समुद्रासारखा. पावसाळ्यात नद्या धो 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 वाहतात, जमिनीवरले पिकं, कोणाचे घर, झाडं, गाड्या वाहून नेतात या नद्या. नद्या मी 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 म्हणत अहंकारानं झाड्या वाहून नेतात, घरं वाहून नेतात, रस्ते वाहून नेतात. पण समुद्रात गेल्यानंतर समुद्राची एक इंच सुद्धा लेवल वाढवू शकत नाही. असा संयमी समुद्रासारखा पुरुष श्रीकृष्ण भगवंताला आवडतो.